शुभ सकाळ सर्वांना. ही आहे आपट्याचं झाड म्हणजे शमी वृक्ष. दसऱ्याला फार महत्त्व असतं याचं. हा आहे पाषाणचा डोंगर. आज दसरा म्हटल्यावर झेंडूची फुलं आणायला पाहिजे, त्यासाठी मी मार्केटमध्ये गेली आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मनात एक ठरवून गेली होती की आज कितीही भाव असला तरी शेतकऱ्याकडे फुलांचा भाव करायचा नाही, मोल करायचं नाही, जो भाव सांगेल त्या भावात आणायचं, कारण ऑलरेडी बिचाऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. पूजेसाठी लागणारं नारळ, स्वीट घेतलं. हार बनवण्यासाठी दोऱ्याचा एक बंडल घेऊन आले. फुलं खरंच खूप सुंदर फ्रेश होती, अगदी मनमोहक, आणि सुगंध तर खूपच पूर्ण घरामध्ये दरवळत होता. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचा या पंक्तीप्रमाणे हार बनवायला सुरू केलं, गाणे म्हणत म्हणत. पण एक गोष्ट आहे, घरापासून दूर असलं की कुठलाही सण आला की घरच्यांची फार आठवण येते आणि माणूस हा खरंच त्याच्या कुटुंबाशिवाय अपूर्ण आहे. झेंडूची जी पिवळ्या कलरची आहे ती 5 फुलं आणि त्यात एक ऑरेंज टाकून असा सुंदर हार बनवून घेतला मी. हार खूप छान झाला होता. हाच हार मला बाहेर घ्यायला ॲटलीस्ट एक 400 ते 500 रुपये लागले असते, म्हणजे मी ते बचत केली. बचत म्हणून नाही, पण एक आवड आणि छंद म्हणून मी ते घरीच बनवत असते. दिवाळी असो, कुठलाही सण असो. आणि 2 वर्षापूर्वी एक छोटीशी सुरुवात म्हणून AC, fridge, washing machine, oven, geyser, water purifier यांचे सर्व ओरिजिनल स्पेअरचं shop PAN card club road, Baner, Pune येथे सुरू केलं होतं. एक पाऊल टाकलं, एक सुरुवात केली, छान रिस्पॉन्स भेटला. शटरची जी रुंदी आहे ती 12 फूट होती. म्हटलं मोजायचं कसं, आपली हाईट आहे तर आपल्या हाईटला हार डबल करून मोजून घेऊया. जेमिनीचा जो ट्रेंड आलेला आहे तो मी नॅचरली फुलांसहित अनुभवला आणि सर्व साहित्य एका पिशवीमध्ये ठेवलं आणि दुकानाकडे निघाली. मुलांना सांगितलं होतं आधीच दुकान साफ करून घ्यायला, त्यांनी ते साफ करून घेतलं होतं. आज पॅन कार्ड क्लब रोड हा एकदम सुनसान वाटत होता, कारण दसऱ्याचं कोण बाहेर नव्हतं, बहुतेक शॉप्स बंद होती. आणि असंही आपट्याची पानं वाटायला, आपल्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला बहुतेक मंडळी सायंकाळी 5 नंतरच घराच्या बाहेर पडती. आयुष्यामध्ये वाटलं ना आपल्याला की हा बिझनेस करायचा आहे किंवा एखाद्या क्षेत्रात उतरायचं आहे तर बिनधास्त उतरायचं. एकतर यश येईल किंवा अपयश येईल. यश आलं तर पुरवून न जाता अजून पुढे त्यात प्रोग्रेस करायचं, अपयश आलं तर खचून न जाता परत नव्याने सुरुवात करायची. हा टेबल आहे, या टेबलावरती म्हटलं पूजा मांडूया. मुलांकडे हार दिला, तोपर्यंत मुलांनी बाहेर जे हार लावण्याचं काम आहे ते सुरू केलं.
बिचारी मुलं खरंच जे काम सांगू आपण ते ऐकता. आणि एक गोष्ट आहे, खरंच माणूस मोठा होतो तो कामगारांच्या जीवावर, तेव्हा त्यांचा जो कामाचा मोबदला आहे तो त्यांना योग्य आपण दिला पाहिजे. कारण त्यांचा कामाचा मोबदला म्हणजे त्यांच्या अक्षरशः रक्ताचा, हाडामासाचा, पाण्याचा तो पैसा असतो. इथे पूजा मांडून घेतली, जे छोटे छोटे टूल्स होते ते ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली, कारण प्रत्येक सण हा त्यांच्यामुळेच आपण आनंदात साजरा करत आहोत. आणि आयुष्यात कुठली गोष्ट करायची असेल तर छत्रपती आदर्श गुरु आणि आईवडिलांचा आशीर्वाद, कुटुंबाची साथ, खरंच त्या बाबतीत मी खूप नशीबवान आहे की मला हे सर्व मिळालं. इथे पूजा करून झाली.